शरद पवार गटाचे रोहित पाटील अजित पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे आता भुवया उंचावल्यात. रोहित पाटील अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. सलील देशमुखही अजित पवारांच्या भेटीला. नागपूरच्या शासकीय निवासस्थानी भेट. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन नेते अजित पवार यांच्या भेटीला गेल्याने आता चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकी भेट कशासाठी यावर आता चर्चा रंगू लागलेल्या आहेत. सलील देशमुख आणि रोहित पाटील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. नागपूर येथील शासकीय निवासस्थानी ही भेट होतीये. अजित पवार आणि रोहित पाटील यांची भेट. शरद पवार गटाचे दोन नेते अजित पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकी ही भेट कशासाठी होती यावर आता चर्चा रंगू लागली आहे. रोहित पाटील त्यांच्यासोबत सलील देशमुखही अजित पवार यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. नागपूरच्या शासकीय निवासस्थानी ही भेट होतीये. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन नेते अजित पवार यांच्या भेटीला. सलील देशमुख आणि रोहित पाटील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी गेलेत. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, सलील देशमुख आणि रोहित पाटील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला गेलेत. नेमकं भेटीचं कारण काय?
नीलम, ज्या प्रकारे हिवाळी अधिवेशन पुढे पुढे जात आहे त्याप्रमाणेच राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी वाढायला सुरुवात झालेली आहे. एक दोन दिवसापूर्वी शशिकांत शिंदे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आहेत त्यांनी देखील अजित पवारांची भेट घेतली होती आणि आजच सलील देशमुख जे अनिल देशमुख यांचे सुपुत्र आहेत आणि रोहित पाटील जे पक्षाचे मुख्य प्रतोद आहेत यांनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे. मतदारसंघातील काही कामांसंदर्भात दादांशी चर्चा करायला आलो असल्याचं त्यांच्याकडून जरी सांगण्यात आलं असलं तरी सुद्धा राजकीय मुद्द्यांवरती चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि मी सध्या त्याच ठिकाणी आहे, अजित पवार यांच्या निवासस्थानाबाहेर आपण पाहतोय रेलचेल आहे. अजितदादांना भेटण्यासाठी सर्वच जण आलेले आहेत. मतदारसंघातली कामं घेऊन सर्वच जण या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे भुजबळांचे नाशिकमधलेच विरोधक मानले जाणारे सुहास कांदे देखील काही वेळापूर्वी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र सलील देशमुख असतील, सुहास कांदे असतील यांना अजूनही भेट दिलेली नाही अजितदादांनी, त्यामुळे ते प्रतीक्षालयामध्ये आहेत. काही वेळातच त्यांची भेट होईल. आता भेटीचं कारण जरी मतदारसंघातली कामं असली तरी सुद्धा या सगळ्यानंतर राजकीय चर्चा काय त्यांच्यामध्ये होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या भेटींमुळे राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा रंगताना पाहायला मिळतेय. नीलम
जी, कुणाल, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.